बालमित्रांनो, बाहुली नाट्य, कठपुतली डान्स तुम्ही बराच वेळा पाहिला असेल, पण या बाहुली नाट्यातल्या बाहुल्या किंवा त्यांचे मुखवटे कसे बनवतात पाहायचे आहे का तुम्हाला? आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मधुकर छत्रीकर सर नेहमी बाहुली नाट्याचे विविध प्रयोग करत असतात. आज आपण त्यांच्याकडून बाहुलीचा मुखवटा कसा बनवायचा ते शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत रद्दी पेपरचे साधारण 6 ते 7 दिवस भिजवलेले कागदाचे तुकडे. हे कागदाचे तुकडे आमच्या विद्यार्थ्यांनी छान चुरून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात मिक्स केली गव्हाच्या पिठाची तयार केलेली खळ. तुमच्याकडे जर गव्हाच्या पिठाची खळ तयार करता येत नसेल तर तुम्ही अगदी रेडीमेड खळ किंवा फेविकॉलसुद्धा वापरू शकता, पण ती अशा पद्धतीने मिक्स करून घ्या की आपण गव्हाची कणिक कशी अगदी मऊ करून घेतो त्या पद्धतीनं ती कणकेसारखी मळून घ्यायची आहे. म्हणजे आपला कागदाचा लगदा अगदी छान मऊसूत असा तयार झाला पाहिजे.
हे आपल्या बोटाच्या आकाराचं तयार करायचं असं, हे बघा, जसं म्हणजे बोट असेल त्या पद्धतीचं असं.
ही गुंडाळी तयार करण्यासाठी आपण थोडासा जाड असा डुप्लेक्स पेपर वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा मोठा मुखवटा हवा आहे तेवढ्या मोठ्या आकाराचा कापूस आपण त्या गुंडाळीवरती पेपर आणि दोऱ्याच्या साहाय्याने पॅक करायचा आहे. आता कागदाचा लगदाही आकार देणे इतका मऊ असा छान तयार झालेला आहे.
इथे घ्या, हे बघा, ह्याला पूर्ण अगोदर लेप द्यायचा. आता असा आकार तयार झाल्यानंतर ह्याला पहिलं नाकाचा उठाव बनवून घ्यायचा. तोंडासाठी हे लावतो बरं का इथं. त्यानंतर आता इथं भुवया, हा जो भाग भुवयाचा भाग बनवतो.
यानंतर मुखवट्याला डोळे बसवायचे आहेत. लक्षात ठेवा, डोळ्यांचा भाग तयार करताना बाहुल्यांचे डोळे हे जरासे मोठे आणि बटबटीत ठेवायचे असतात. यानंतर बनवणार आहोत कानाचा भाग. यानंतर गालाच्या ठिकाणी जरासा उंचवटा तयार करायचा आहे. यानंतर आपण बनवणार आहोत ओठ आणि हनुवटीचा आकार. यानंतर इथे जरासा गळ्याचाही भाग आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ओठांचा आकार किंचित जाडसर करून एखाद्या काडीच्या साहाय्याने आपण त्याचे दोन भाग करणार आहोत. इथे आपण हनुवटीचा आकार थोडासा व्यवस्थित करून घेऊया. यानंतर कपाळ आणि केसांचा भाग बनवून घेऊया. आता आपला मुखवटा बऱ्यापैकी तयार होत आलेला आहे. आता आपण बनवूया मागचा केसांचा भाग.
हे थोडंसं आकार द्यायचा, थोडासा शेप, पाठीमागचा शेप तयार करून घ्यायचा असं.
आता आपला मुखवटा छानपैकी तयार झालेला आहे. आता याला आपण 1-2 दिवस छान खडखडीत वाळू देऊ. त्यानंतर त्यावर ऑइल प्रायमर देऊन त्याला थोडं सुकू द्यायचं आहे. आता याला पॉलिश पेपरने घासून छान गुळगुळीत करायचं आहे, म्हणजे त्वचेचा भाग प्लेन आणि एकसारखा होईल. आता आपण घेणार आहोत चायना व्हाईटनिंग पुट्टी म्हणजेच सुपर व्हाईटनिंग पावडर. तिच्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्या.
हे बघा, शक्यतो नाही बघा, असे खोलगे खोलगे आहेत ना, त्याच्यामध्येच भिजून घ्यायचे घट्ट करून थोडंसं. आपण पुट्टी भरतो का नाही, तसं थोडंसं करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं. त्याला सुकून द्यायचं पूर्ण. पूर्ण सुकल्यानंतर मग घासून घ्यायचं पुन्हा. हे जे ह्याच्या वरच्या रेषा रेषा आहेत ना, पॉलिश पेपरनं घासून काढायचं, प्लेन करून मग नंतर प्रायमर मारायचं.
मधली भाग, हा ती भाग घासली.
प्रायमर सुकल्यानंतर त्याला छानपैकी रंग देऊन अशा प्रकारे मुखवटा तयार करून घेऊया. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मुखवटे तयार करू शकता.